पेसा भरती होईल व मुलांना तात्काळ नियुक्ती देऊ असे आश्वासनवर आश्वासन सरकारने पेसा पात्रताधारक विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत दिले आहेत. परंतु आजपर्यंत दिलेले एकही आश्वासन सरकारने पाळले नसून शेवटी आज पात्रताधारक विद्यार्थी हे उपाशीपोटी उघड्यावर मुंबईतल्या मंत्रालयाच्या बाहेर झोपले आहेत. जर अशी व्यवस्था सुशिक्षित आदिवासी पात्रताधारक विद्यार्थ्यांची होत असेल तर भविष्यात आदिवासी मुलांनी शिक्षण घ्यायचे की नाही हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.